राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. समाजात चांगलं वाईट सगळं घडतंय आणि ही घटना थोडंसं अश्लीलते दृष्टिकोनातून घेऊ नका, ह्याच्यामधलं मर्म ओळखा आणि आपल्या लाईफमध्ये जीवन जगत असताना असा प्रसंग आला ना तर त्याला कसं तोंड द्यायचं एवढं फक्त डोक्यात ठेवायचं. जालना आपल्या म्हणजे महाराष्ट्रातला जिल्हा आहे आणि ह्या जालन्यामध्ये घडलेली घटना आहे. प्रॉपर जालन्यामध्ये तिथून सात किलोमीटरवर शेती आहे आणि जालन्यात राहायला एक कुटुंब आहे. प्रगत बागायतदार म्हणतात बघ, ते आपल्या लगीन पत्रिकेत नाव असतं बघा, प्रगत बागायतदार, तसला प्रकार आहे हो. पण हे आतून किती प्रगत असतात आपण बघू आता. सतीश काळे, आता नाव बदलावं लागणार आहेत कारण मोठी आसामी आहे, थोडा लोचा होऊ शकतो. सतीश काळे हा सरकारी सेवानिवृत्त कर्मचारी, चांगला साठ बासष्टचा म्हातारा. राधाबाई काळे त्याची जीवनसंगिनी, त्याची बायको, त्याची बरंच काही, दोघांचा संसार एक नंबर. बागा, त्याच्यानंतर बाग आहे ती गडीगुडी ठेवलेलं तिकडं, इकडं बांगला, दाबात कार्यक्रम चालू सगळं. सकाळच्या पारी शिरा पोहे, त्याच्यात बदाम, ओकेमध्ये, म्हणजे काही कमी नाही असं. इतक्या सुसंस्कृत म्हणण्यापेक्षा ही सुसंस्कृत नव्हती, ही फक्त पैशांनी सुजालती यांना. आणि त्या कुटुंबामध्ये एक देवटा म्हणजे एक पोरगा, त्याचं नाव आहे सुधाकर काळे. सुधाकर काळे हा तसा आतून प्युअर बामठा. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. आणि त्याला थोडंसं एखाद्या माणसात जर काही कमतरता असेल तर समाज त्याला रक्तबंबाळ करून मारतो, त्याच्या मेंटॅलिटीवर लय परिणाम होतो. त्यापेक्षा त्याने काहीतरी गोष्टीला पावलेल्या आतमध्ये. आणि शनी विषय काढला ना, ती दिवटा जसा बावीस तेवीसचा झाला, पंचवीसचा झाला, चोवीसचा झाला, घरच्यांनी केला बोराट्या चालू, यंदा करून टाकू, यंदा करून टाकू, यंदा. आणि शेंत ह्या लोकांचं कसं असतं, <clears throat> आता समाजात पुरी मिळत नाही, पण ज्याच्या गडी गडगंज पैसा आहे त्याला लगेच पुरी दावणच हजर असते, दावण अख्खी. का पैशावाले ना, जग कसं चाललंय बघा, लोकांची मेंटॅलिटी बघा, पैसा पैसा पैसा. पण ह्या पैसा पैसा करायच्या नादात चांगली सुसंस्कृत निर्व्यसनी पोरं माणसं सोडून लोक भयंकर अवलादींच्या गळ्यात पोरी बांधतात आणि त्या पोरीच्या आयुष्याचं वाटोळं होतं. आणि याचा मात्र किडा जी पुढा बरडून निघतो की बाबा ही पैसा पैशाच्या मागं लागला, पण लोकांची मानसिकता बदलायला तयार नाही. हा, मोटरसायकलवर जा, एखाद्याला पत्ता विचारा, ते तुम्हाला म्हणेन तिकडं सरळ जायचं, उजवीकडं जायचं, तिकडं जा. कारमध्ये जा, जवळ येऊन व्यवस्थितपणे चार मिनटं नुसता पत्ताच सांगत. याचा अर्थ ही मेंटॅलिटी आपल्या समाजाची अशी, पैशावाल्या पुढं झुकणे, हा झुकू नका. आता काय झुकायचं राहिले आणि वाकायचं बी राहिले, जाऊन द्या मारू द्या.
ह्यो जो सतीश काळे आणि त्याची बायको राधाबाई काळे यांनी त्यांचा पोरगा सुधाकर, सुधाकरला म्हणलं लग्न जमवायचंच, आम्ही यंदा तुला करावंच लागणार नाही. तर म्हातारी म्हणली मी काहीतरी जीवाचं बरं वाईट करीन, असं करीन तसं. ह्या म्हातारीचं काय सांगू तुम्हाला, ही जी राधाबाई काळे पार्टीचा गठाना फुटाणा झालेला की लग्न कर नातू, लग्न कर नातू, झालं. परतूर, परतूरची मुलगी आहे, तिचं नाव आहे सविता, आणि त्या मुलीचं लग्न. पोरगी सूर्याला म्हणती उगवू नको आणि चंद्राला म्हणती मावळू नको. हा, एखाद्याला देव काय देताना सौंदर्यात थंबनेलमध्ये ओरिजिनल फोटो द्यायचा देतो वा, भरभरून देतो. हा, अगदी उचपुरी, नाकीडोळी छान, म सुडोल बांधा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गौरवर्णीय आणि डोळे बिळे एकदम छान हरणेवानीच अशी ती मुलगी. आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं पोरगी ही वागणुकीला अत्यंत चांगली, अत्यंत चांगली, विषयच नाही काय. हा, ते असं नाही बाबा की बाबा नजर देते एकाला, डोळा मारते दुसऱ्याला, लग्न करते तिसऱ्यावर, पण शय्या सुख चौथ्याला, अशातली पोरगी नाही. पोरगी चांगलीच, संस्कार चांगला असतात. हा, असा विषय असतो. आध्यात्मिक टच असते काही लोकांना. शेत सुधाकरच्या गळ्यात बांधली. आता नवी नवरी आहे, म्हणले हनीमूनला जायचं जायचं कुठं जायचं. आता तिथून त्या भागातून थोडंसं एम पी बी जवळ पडतं, म्हणले एम पीला जाऊ, मध्य प्रदेशला, देवा दर्शन घेऊ आधी, आपले महाकाल आहेत उज्जैनला, नाथखोळा, ते घेतलं दर्शन. दर्शन घेतलं नंतर डेस्टिनेशन म्हणतात त्याला, म्हणजे तुम्हाला आतलं कळायचं नाही. डेस्टिनेशन म्हणजे असं निसर्ग सौंदर्य असतं, काही किल्लं, काही असा विषय असतो, तो लॉज असतात. त्या ठिकाणी त्यांनी व्यवस्थित हनीमून चार पाच दिवस साजरं केलं. दोन जीव जे वे वेगवेगळे होते ते एकत्र आले, त्यांची मनं जुळली, त्यांची शरीरं जुळली, पोरगी खुश. तुम्हाला सांगतो, एखाद्या बापाने जर एखाद्या ठिकाणी पोरगी दिली, त्यांनी महिन्याने जाऊ, दोन महिन्यांनी जाऊ, चार महिन्यांनी जाऊ, सहा महिन्यांनी जाऊ, चक्कर मारायला लेकीच्या घरी चक्कर असतेच. बापाने झालं, भावाने झालं, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपली बहीण किंवा आपली मुलगी ज्या ठिकाणी दिली त्या ठिकाणी गेल्यानंतर बापाची मुलीची ज्या नजर नजर होते, भावाची न बहिणीची ज्या नजरा नजर होते, त्यावेळेस जर बहीण हसली तर म्हणायचं कार्यक्रम ओके आहे. थोडी कुचळल्यानं दिसली ना म्हणायचं जरा पार्टी जरा नालायकच लागली बरं का. ह्या गोष्टी लक्षात ठेवा जा जगत असताना. सगळे व्यवस्थित होतं, पोरगी हसायची बिसायची, सगळे व्यवस्थित. चार पाच महिनेच झाले लग्नाला, त्या सासूंचा गटाना फुटाना झाला नुसता राधाबाईचा. पोर कावा तू गोड बातमी कावा देती, पोर पाहिजे पोर पाहिजे, वंशाला देवा पाहिजे. अरे तुलाच माहीत नाही तू कोणाचा प्रपंच चालवती. त्यो सतीश काळे बदाम खाऊन पेपर वाचणारा, त्याला ती अक्कल नाही. सांग बरं तुझ्या बारा पिढ्यापूर्वीचं नाव. पण लोक इतकी बोरसटलेल्या विचाराची ही हळूहळू बदलणार आहे, पण सध्या तरी काही शक्यता वाटत नाही. आता एक तर आपण लय उच्च उच्च म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये जगणारी माणसं समजत असताना दोन हजार सत्तेचाळीस नंतर पन्नास साठ सत्तर ह्या दशकात नव्हती एवढी जातीवाद सध्या वाढला आहे. लक्षात घ्या, माणसं कशीच एकत्र येत नाहीत, पण माणसं जात या नावाखाली एकत्र येतात हे राजकारणाला सुद्धा कळलं आहे आता. त्याच्यामुळे तुमचा करेक्ट कार्यक्रम का होईल तुम्हाला सांगता येणार नाही. हिंदू वाटला गेला चांगला, बाकीचे धर्म खुश, यांचा करेक्ट कार्यक्रम ही सुटी वाचून खोकला गेला पाहिजे, जाणारच आहे, काळजी नका करू, हिंदू संपणारी. दुसरी गोष्ट, आमच्यासारखी किती बोंबले तरी तुमच्यात फरक पडणार, जात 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 बस संपलं. कुणी किती पाप करा पण तो माझ्या जातीचा आहे ना तो चांगलाच. ही वृत्ती फार आहे नक्की प्रत्येक समाजाची. हिंदूची वाट लागली, हिंदू संस्कृतीला कुत्रा लागायची पाळलेली अक्षरशः अशी परिस्थिती तयार झाली. जाऊन द्या, आपल्याला काय करायचे म्हणता ना, आता आपलं दोन टाईम बघते ना बस. या घटनेमध्ये ते पोराचे इतकं हे केलं, त्या सविताला लय त्रास व्हायला लागला भाऊ. म्हणजे यायला म्हणली हे अवघडच झाले आता. नवऱ्याला म्हणली मूल का होत नाही, माझी इच्छा होती की बाबा एक दोन तीन वर्ष का होईना, दोन वर्ष की एन्जॉय करायचा हा, आणि नंतर मूल होऊन द्यायचं नाही का. तो नवरा एक नाही दोन नाही, काय म्हणला जाऊ, तो टाळटाळ करायला दवाखान्यात जायला. बऱ्याच वेळा सगळा विषय माहीत असला ना की लोक अशी करतात, पण करून द्या मुख्य माझाच्या मध्ये त्यांना. ती म्हणली नाही दवाखान्यात द्यावंच लागलं, आपण दोघांचं चेकअप करू आणि मूल का होत नाही पाहू आपण विज्ञानाच्या पातळीवर तपासून. हा गेली दवाखान्यात, जशी गेली सगळं त्याचा रिपोर्ट याचा रिपोर्ट सगळं आलं. बाई ती सुविता सविता आहे, ओके रिपोर्ट, तिला काय अडचण नाही. हा जो सुधाकर आहे या सुधाकरचा प्रॉब्लेमच प्रॉब्लेम. वीर्य त्याचं जे सिमन होतं त्याच्यामध्ये त्याची कंडिशन तुम्हाला तर थोडं आतल्या गोष्टी सांगतो तुम्हाला. ती घट्ट, मीडियम आणि पातळ हे तीन प्रकार असतात. त्याच्यातलं मीडियम एक नंबर, म्हणजे त्याची सॉरी हां मीडियम एक नंबर, ते गठ्ठ नसावा जास्त, पातळ नसावा. नंबर दोन, आतली शुक्राणूची संख्या. शुक्राणू म्हणजे एकदम असा बारीक मासळी कशी वळवळ वळवळ करीत तुम्ही बघितलं असेल व्हिज्युअल कधी, तशा प्रकारचे चपळ चालाक हे लाग शुक्राणू लागतात एक मूल होण्यासाठी. ते असे मंद, त्यांची हालचाल मंद असणं, काही तर डायरेक्ट पाण्यात मासा मेल्या पाण्यात मासा कसा उलटा थरांगतो मेलेला, काही तशा प्रकारची कंडिशन असते. बरं त्याचं पर्सेंटेज असतं, किती मेलेले आहेत, किती ॲक्टिव्ह आहेत, म्हणजे एकदम वळवळ चांगले हे करा. मूल होण्यासाठी फार मी तो एकच शुक्राणू गरजेचा असतो, पण त्या पुरुषाचे सगळे जे चेहरा, रंग, गुणधर्म सगळे घेऊन बघ आपण बघा, आपण नव्वद टक्के ऐंशी टक्के बघा आपण आपल्या बापासारखं दिसतो किंवा आईसारखं दिसत असेल, पण तिसऱ्या व्यक्ती शेजारसारखं दिसतो का आपण कधी? नाही दिसत. तसंही प्रकार. तसं या घटनेमध्ये त्या डॉक्टर रिपोर्ट दिला, म्हणले टोटल शुक्राणू दर डेड आहेत, म्हणजे अठ्ठ्याण्णव पर्सेंट, आणि बाकीचे मंद आहेत. विज्ञान असं सांगतं की ह्याला मूल होऊच शकत नाही.
हे त्याच्याही समोर सांगितलं, तिच्याही समोर सांगितलं, दोघं नवरा बायको समोर. ती बायको म्हणली अवघड परिस्थिती झाली आता, ही तुझीच आई बापा मला म्हणत्यात हे कर मूल पाहिजे, त्यांना काय सांगायचे तुझी तू समजून सांग. आता नवऱ्याला सांगते होती. आले दोघं घरी, नवरा उलटा हिच्यावर प्रेशर टाकतो, मी काहीतरी जीवाचं बरं वाट करीन, घरच्यांना विषय नको सांगू, असं नको सांगू, तसं नको सांगू, गप्प राहा, आपण काहीतरी वेगळा पर्याय शोधू. आता शेवटी बायको आहे, नवऱ्याचं ऐकणारच ना. हा म्हणले ते पण बरोबर आहे तुमचं म्हणणं, तुम्हाला वाईट परिस्थितीत साथ देणं माझं काम आहे, मी शांत राहते. ठीक आहे. या म्हातारीचा राट्या चालूच आल्या राधाबाईचा, काय म्हणला डॉक्टर का होईन म्हणला पोरगा असं होईन का तसं होईन, लय अवघड आहे बाबा. एवढा एवढा उतावीळपणा त्या बायवर एवढा प्रेशर टाकला सुनवतीनी, हा हिनीच म्हातारपणी कशी करायची, कुठं तरी घेऊन यायचं, काय सांगू तुम्हाला आता. आता एवढं तिला काय ती हे होय ना. शेवटी तिने त्या सासू सासऱ्याला सांगितलं सविताबाईंनी, किंवा डॉक्टर म्हणले की लवकरात लवकर होईन, तुम्ही काय काळजी करू नका, औषध उपचार चालू केलेला आहे. म्हातारे खुश, म्हातारा खुश. सविताबाईंनी इतका डेंजरस तिला ते घर, ते कुटुंब, ती माणसं, नवरा हे त्यापैकी काही सोडायचं नव्हतं, कारण बापाने जाताना तिला सांगितलं होतं. आणि असे बाप आजकाल कमी आहेत की दिली त्या दिवशी मेली. बायकोला सांगितलं हिच्या प्रपंचात डवळाडवळ करायची नाही, हिच्या प्रपंचात डवळाडवळ केल्यामुळं आज अनेक घटस्फोट आणि अनेक बायका नांदतच नाहीत, फाकाळ्या बाया पार. हा सासूची इंटरफेअर लय अवघड आहे जगाचं. त्याच्यामुळं अवलादी बघताना नीट बघा, नाही तर तुम्हाला जे तुरुंगात जेवढं दुःख ना त्यापेक्षा दुःख जिवंतपणे ह्या भूमीवर भोगावं लागेल. असंही झालं बाबा. तिने डोकं लावलं, काय बाजार निमित्त ह्याच्यात त्यांच्या जरा फ्री वातावरण होतं, कार होती, ड्रायव्हर होता, चला जालन्याला गेली, कुठं स खरेदी करणं, हे करणं, ते करणं. त्या ठिकाणी मारवाड्याचं लय मोठं होलसेल होतं किराण्याचं, आणि त्याच ठिकाणी कामाला सोळा हजार रुपये महिन्यानी तिच्या गावातला एक पोरगा होता, आणि त्या पोराचं नाव प्रकाश, वय वर्ष सव्वीस, हिचं वय वर्ष बावीस. प्रकाश लग्नाला तर ह्याचं प्रकाश बिगर बायकोचा होता, म्हणजे बी अविवाहित होता थोडक्यात, लग्न बिग्न काय नव्हतं. ते प्रकाशकडे गेली, म्हणली ओळखलं का नाही मी सविता, मला माझ्या बँचीच्या पुढंच बसायची, तुला कोण ओळखणार नाही. त्याच्यानंतर तुमचा वर्ग वेगळा, माझा वर्ग वेगळा, तरी पण आम्ही बऱ्यापैकी मला त्यावेळेस लय आवडायची अगं तू असं तसं, आणि एकदम फ्रँकली, म्हणजे असं काय त्याच्यात लफडं नाही, पाप नाही, काय नाही. आणि आता आली ना पाहिलं दुकानात चहा तरी पाजतो. ते जरा बोलका होता प्रकाश, पण चांगला जबर शरीरयष्टीचा आणि चांगला म्हणजे कळपात बोकाड कसं मुसमुस करतं असं एखादं तसला तो गडी. झालं चहा पाणी झालं, एकदा दोनदा भेटणं झालं, पंधरा दिवसात दोनदा भेटले जवळजवळ. आता ह्या ठिकाणी तिसऱ्या वेळेस ज्यावेळेस ती आली, म्हणली मला थोडं पर्सनल बोलायचे, मी लय प्रॉब्लेममध्ये असतं तसं. शो प्रकाश मला हिला काय प्रॉब्लेम बाबा, ही तर बा चारी बोटं तुपात असलेली बाई आहे, काय शक्यता नाही, पण बघू काय विषय, याच्या काय डोक्यात नाही तिच्या काय डोक्यात नाही. हा हॉटेलमध्ये गेले, तिथं चहा घेतला, तिने कॉफी घेतली, म्हणली तिने सगळा विषय सांगितला की प्रॉब्लेम असा आहे की नवरा म्हणतो बाहेर सांगू नको, नवऱ्याला मूल होऊ शकत नाही, आई बाप आपले सासू सासरे तर मुलाच्या मागं लागल्यात, तू मला या गोष्टीत मदत कर, मी तुझा उपकार आयुष्यभर विसरणार नाही. म्हणले काय? तिने आपला मऊ मऊ गोरा गोरा हात उचलला आणि त्याचा हात धरला दोन हाताने असा मध्ये. तिच्या स्पर्शाने ह्यो प्रकाश शहारून गेला खालून वर. अयो म्हणला बाई माझं लग्न झालं नाही पण बाई एवढी गरम असते काय, बाई एवढी गुळगुळीत मऊ मऊ असते काय. मला काय झालं, हिने मग तळलं तुम्हाला सांगतो. म्हणली तू मला एक मूल दे, कोणाची कोणाला काय कळणार नाही, काय नाही काय नाही, मला एक मूल तू दे, माझं आयुष्य पुरतं सुखात जाईल. म्हणजे बाईचा विचार चांगला होता का वाईट होता तुम्ही ठरवा आता. तिला ते घर सोडायचं नव्हतं काय, पण तो रोजचा जो प्रेशर आहे ना, त्याची टुमणे येत ना, त्याला ती वैतागली होती. आता जगातला कुठला पुरुष नाही म्हणणार आहे महाराज, विश्वमित्राची तपश्चर्या सुद्धा मेनकेनं भंग केली होती. लय अवघड ही. हा बरेच जण एखाद्या उच्च पदावर म्हणजे मंत्री हा प्रकार असा असतो की तो राजा टाईप मानला जातो त्याला, त्याने गोरगरिबाच्या बा लेकरा बाळांच्या पोटात चार अन्नाचे घास त्या माणसामुळे पडतात सगळे. त्याच्याकडे जर समजा अन्नधान्याची वितरण व्यवस्था असेल तर ह्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन ती जर अशा दोन दोन चार चार बायांशी संबंध ठेवत असेल, आता हे चुकीचं आहे ना, हे कलियुग आहे महाराज. हा असं आहे. तर हे नादावलं बा ते गडी गडी आता तो काय मंत्री, जसा राजा तशी प्रजा, मंत्री चार चार बाया ठेवत असन आणि ते गोष्टी करत असन तर प्रजाला काय, प्रजा म्हणली चालतं ओके, तू कधी कधी मला तर दमच निघा ना. म्हणली नाही नाही थांब जरा, उद्याच्याला मी येते. रंगारंग कार्यक्रम, आता ती पैशावाली बाई होती त्या ह्याच्यावर झाला लॉजवर रंगारंग कार्यक्रम. ही तर इतकं खुश झालं तुम्हाला सांगतो, ह्याला दरवाजे कळाना, बाहेर गाडी कळाना, एखाद्याने साखर मागितली की ही शेंगदाणं द्यायचं, किराणा त्याचं कामच होतं किराणा दुकानात सामान देणे, असल्याचा कार्यक्रम झाला. होऊन द्या, काय अडचण नाही, होतं तसं नवीन नवीन ते तुम्हाला त्यातली आयडिया नाही आतली, ती तुम्हाला आतलं कळायचं नाही. झालं हे दोन तीन चार सहा एक सात आठ वेळा यांचे संबंध झाले. मासिक पाळी चुकली की सिग्नल असतो पहिला की ही बाई गरोदर आहे, हिची मासिक पाळी, कारण ती ओकेच होती, ती श विज्ञानाने तिला सिद्ध केलं होतं. नवरा प्रॉब्लेम होता, तिचं काय नव्हतं. मग तिने डायरेक्ट ही दिली आ, सासऱ्याला सासूला, सासूबाई मला दिवस गेलेत बरं का, असं असं माझी पाळी चुकली असं तसं. बाई माझं लेकरू ग, तिने कडाकडा बोटं मोडली, तू अजिबात कामाला हात लावायचा नाही. मी बाईला सांगते धुणं भांडीसुद्धा करायची नाहीत का? ते सुनविषयी तिला प्रेम नव्हतं महाराज अजिबात. दुनिया कशी आहे बघा, तिला ते मूल पाहिजे होतं, वंशाचा दिवा पाहिजे होता. आणि म्हातारा तर काय तुम्हाला सांगतो, पोहे खाताना पहिलं फक्त कांदा खायचं, शेंगदाणं खायचं, आता ते मिरच्याची बोंडंसुद्धा खायला लागले, इतकं खुश झालं. हा झालं भाऊ, हिने घरात आनंद आनंद वातावरण. नवऱ्याचा तर करेक्ट कार्यक्रम, याचा नागोबा ओके होता, पण नागोबा मध्ये मूल होण्याची क्षमता नव्हती. नागोबा ओके, नागोबा डायरेक्ट टुपलीत संध्याकाळ कावळ वाढून बायकोला म्हणला काय कसं कुठं काय केलं तू ही, चुप तेरे बी चुप, तुझं ऐकून मी त्रास घ्यायला मी मोकळी नाही. हे असं आहे बघा जग, तुझं ऐकलं ना मी, खरं कारण आहे ना, खरं कारण जगाला कळलं तर तुझी बी लोक हे करणार आहेत, तुला म्हणणार आहे तृतीयपंथी आहे का काय तू आमकं तमकं लय लागलं पडी. त्यापेक्षा तेरे बी चुप मेरी बी चुप ओके. ती येडच त्याला काय कळा नाही म्हणलं इकडं म्हणजे इकडं बाबा काय काय वेळेस कसा प्रसंग सांगता येत नाही. म्हणलं ठीक आहे बाबा, ती ग बसलं. झालं, मुलगा झाला, मुलगा झाला विशेष म्हणजे बा एक पाच सात आठ नऊ महिने पुढचे निघून गेले, मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर ही आली घरी, मुलाला घेऊन आली, तिथं सगळं हे केलं. इथं थोडा प्रॉब्लेम झाला का तर हे अनैतिक संबंधच होते आणि अनैतिक संबंधाचा शेवट थोडासा वाईट होतो, हे तुम्हाला आधी माहिती आहे, आत्ता पण सांगतो. इथं प्रॉब्लेम झाला की बा नाही नियतीलाच काहीतरी करेक्ट कार्यक्रम केला मला नियतीने. प्रॉब्लेम असा झाला, हिला मुलगा झाला आहे, ते बाळातपणाहून घरी आली, मग महिना दोन महिने गेले, आता हे जो प्रकाश आहे तिचा प्रियकर गाव करतो, याने ग बसावं का नाही, पण सवय देहाची, बाईच्या देहाची सवय इतकं सोपं नाही, हा लय अवघड असतं ते. तिला म्हणला हे संबंध कंटिन्यू करायला काय हरकत आहे आपल्याला, कंटिन्यू ठेवू आपण का, मुलगा जसा दिला का कोण जाणे अजून एक दोन वर्षांनी मुलगी होईन एखादी. इथं ही सविता चुकली. त्याला म्हणायचं ना बास झाले, लय झालं, आता सगळं वातावरण शांत आहे, मला जे पाहिजे ते मिळालं, आणि जिथपर्यंत शारीरिक सुखाची प्रश्न आहे माझा नवरा सक्षम आहे, मुलाचा विषय होता तो. ती म्हणली यस तू फक्त, तिला पण काय वाटलं का काय बाबा चेंज, गडीभर इकडं गडीभर तिकडं, बरं राहतं जरा. हां रोजच तुम्हाला भाकरी कालवणाला तुम्ही कंटाळता, भाकरी कालवणाला घरच्या माणूस कंटाळतो, त्याचं कारण तुम्हाला सांगतो काय आहे. आमच्या गावाकडचं बरं का, आता ती ब वेगवेगळ्या प्र ठिकाणी वेगवेगळी परिस्थिती असू शकते. भाकरी कालवणाला कंटाळतो का माणूस, आमच्याकडे ते मसाला करून ब म्हणजे मसाला जो असतो भाजीत टाकायचा, तुम्ही कालवण कुठलंही करा मसाला एकच, दोडका करा मसाला एक, वांगं करा मसाला एक, मटणाचं कालवण असलं मग मसाला एक, अंड्याचं कालवण असलं मग मसाला एक, बोंबील असला तरी तेच मसाला. त्या मसाल्याची जी माणूस हा असा आहे स्वभाव, आणि तुम्हाला सांगतो त्या जिबाला कितीतरी लाख प्रकारची चव कळते आणि तेच तेच मसाला म्हणलं ना की लय वैतागतो माणूस, तुम्हाला खरं सांगतो. त्याच्यामुळं घरी जाऊन पाच पाच दहा दहा रुपयाच्या पुड्या आहेत ना, त्या थोड्या आणत जा, आणा पाच पन्नास रुपयाच्या पुड्या ठेवा घरात. का माहिती बायकोला काय सांगायचं, तेच मसाला टाकतो थोडा, नाही म्हणत नाही मी, याच्यातली एखादी पुडी थोडी टाक, त्याच्यातली एखादी पुडी टाक, ते होईन काय चवीत चेंज होईन, तुमचं जीवन सुकर होईन ना महाराज. हां, पण तिथं जर एकच चव म्हणली ना की तुम्ही रस्त्यावरून जाताना जो खमंग वास सुटतो कुठला डाब्यावरचा, तुम्ही गेल्याशिवाय राहणार नाही आणि दीडशे रुपयाला एवढी एवढीशी भाजी खाल्ल्याशिवाय राहणार नाही. हॉटेलिंग कमी करा थोडा, पैसा फोकाट जातो असं माझं मत आहे. हां, गरिबाचा अवघड आहे, श्रीमंतांनी रोज जेवला त्याला काय फरक पडत नाही असं आहे. त्याच्यामुळे ह्या घटनेमध्ये रोज कार्यक्रम करायचा म्हणल्यावर तिने कबुली दिली, दोघांचा रंगारंग कार्यक्रम परत लॉजवर चालू झाला. आणि याच्या डोक्यात होतं सुधाकर काळेच्या तिच्या नवऱ्याच्या, कोण आहे बुवा कोण आहे बुवा, याने आता वॉच ठेवला, त्यांना लॉजवर रंगारंग पकडली. ते ते दृश्य त्याला सहन झालं नाही, त्यांनी त्याला घेऊन घरी आला, मारहाण केली, म्हणलं हे अमक्या तमक्याबरोबर संबंध ठेवते, बाकी दुसरं नाही सांगितलं, त्याचं पोरगं हे नाही सांगितलं की बाहेर संबंध ठेवती. सासून सासरा ज्यांचा गटाना फुटाणा झाला होता, फार पोर पाहिजे पोर पाहिजे पोर पाहिजे, त्यांनी डोकं लावलं, बाया आमच्या अख्ख्या खानदानात असं कुणी पाप केलं नाही, हे केलं नाही, हां मुलगा तर झालेला आहे, आपल्या वंशाला देवा झालेला आहे, दे तिला हुसकून. नवऱ्याची चूक बघा, नवऱ्याने अशी ह्या वेळेस आईबापाची बाजू घेतली आणि तिला माय, आजची परिस्थिती अशी माहेरी सोडले. ती बाई आत्ता मुलगा आहे इकडं सासू सासऱ्याकडं आणि ती आहे माहेरी, भाऊ बाप सांभाळणार, पण त्यांना ह्यांना रताळ्यांना कळत नाही की ती जर पोलीस स्टेशनमधून रितसर बायांच्या बाजूने काय तर लय बरं का, लय म्हणजे सगळाची, हां ती जर गेली ना, पहिली गोष्ट मुलाची कस्टडी तिला मिळू शकते, दुसरी गोष्ट यांची निमित्त पाडा पाडाय बसली प्रॉपर्टी चारशे अठ्ठ्याण्णव टाकलं तर, म्हणजे असं बी आहे. त्यांनी दाखले म्हणून सव्वा लाखाची दार आता झालायच बोपाटा म्हणलं इलाज नाही त्याला, पेपरला सुद्धा बातमी आहे, तिला नांदायला आणावं, पण प्रत्येक वेळेस स्त्रीनेच का बोगायचा असा विषय, आणि तिनेच का त्रास घ्यायचा, का तिला म्हणजे ते मूल देऊ शकते म्हणून तिने अन्याय करा, म्हणजे स्त्रियांचा अन्याय थांबलेला नाही असं बी आहे याच्यामध्ये, ह्या घटनेमध्ये आहे कमीत कमी गपचिप. आणि माझं तर त्या पोरीला सांगणं आहे, ही जी मुख्य माझाची अवलाद आहे नवरा, याला पल्ला सोडून दे, पोराची कस्टडी तर तुला पाहिजे असेल तर मिळणारच आहे, तू दुसरा नवरा कर, याचा घटस्फोट घे. याचं कारण तुम्हाला सांगतो, ही फक्त स्वार्थी लोक आहेत, स्वार्थापासून लांब राहा. जोपर्यंत त्यांना फक्त शरीर पाहिजे, यांना फक्त पोरं काढायला पाहिजेत, सांगायला पाहिजेत, यांच्या सेवा करायच्या आणि यांना उपयोग करून द्यायचं. त्या स्त्रीने योग डोक्यात ठेवायचं की जिथं तुझी स्वतःची इज्जत नाही, मानसिकदृष्ट्या सुखी असणं म्हणजे काय, नुसता खोंड्या करून जमत नाही दादा हो, नुसता कोचा करून जमत नाही, तर ती स्त्री पुढची मनाने जोडली गेली पाहिजे तुमच्याशी. हे नवऱ्याचं काम आहे का आपण सांगायला जाणार का असं कर तसं कर, हां सगळं असावं, भांडणं असावं संसारात, रुसवं फुगवं असावात, प्रेम असावं, गोड बोलणं असावं, हं एकमेकाला शिव्या देणं सुद्धा असावं, काय फरक पडत नाही. एकमेकाला एखादी कांटा टाकली तरी फरक पडत नाही, असा संसार आहे. हे असं नाही चालत. त्याच्यामुळं काय होईल ती बघू भविष्यात. अजून ती अन्याय तिच्या वजे आज ती माहेरी हे सासरी. या घटनेतून बोध घ्या, अशा स्वरूपाची कंडिशन असेल तर यातून कसं बाहेर निघायचं. आणि टेस्ट ट्यूब बेबीसारखा पर्याय उपलब्ध होता ना, हे सुशिक्षित माणूस स्वतःला टेस्ट ट्यूब बेबी करायची, बाहेर लफडा करायची तिला गरज नव्हती. शारीरिक सुखासाठी नवरा सक्षम होता. असं एक चूक लाईफमध्ये एखादा निर्णय घेत असताना ना सगळ्या बाजूनी विचार करून निर्णय घ्या. महिलांना सुद्धा माझं सांगणे, आणि कोणी म्हणताय म्हणून कोणाचा ऐकून निर्णय घेऊच नका अजिबात, नाही तर तुमचं वाटलं होणार आहे, दुसऱ्या कोणाचं काय जात नाही, अशी परिस्थिती. यातून थोडासा बोध घ्या असं माझं म्हणणं आहे. रामकृष्ण हरी माऊली.